इंस्टाग्रामवरील पोस्टवर तरुणाने आक्षेपार्ह कमेंट केल्याने मलकापूर येथे झाला होता तणाव. आक्षेपार्ह कमेंट्स करणाऱ्या तरुणावर मलकापूर पोलिसात गुन्हा दाखल. तरुणाला पोलिसांनी घेतले ताब्यात. मलकापूर येथे हजारो तरुणांचा समूह रस्त्यावर, शहरात दहशत माजविण्याचा प्रयत्न. काल रात्री मलकापूर येथे इंस्टाग्रामवरील पोस्टवर तरुणाने आक्षेपार्ह कमेंट केल्याने तणाव निर्माण झाला होता. पोलीस स्टेशनवर हजारोचा जमाव आणि प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. शहरात मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला असून वृत्तांकन करणाऱ्या पत्रकाराची दुचाकी फोडल्याची घटनाही यावेळी घडली. सध्या मलकापूर येथे परिस्थिती नियंत्रणात असून पोलिसांचा मलकापूर शहरात मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. इंस्टाग्रामवरील पोस्टवर तरुणाने आक्षेपार्ह कमेंट केल्याने मलकापूर येथे तणाव निर्माण झाला होता. या तणावानंतर संपूर्ण शहरामध्ये तसेच पोलीस स्टेशनवर हजारोचा जमाव प्रचंड घोषणाबाजी करत दाखल झाला. यावेळी पोलीस व काही सामाजिक कार्यकर्त्यांनी आंदोलनकर्त्यांना समजूत घातल्याने तणाव निवळला. तणाव निवळला असला तरी सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे व तणावपूर्ण असल्याची माहिती मिळाली आहे. मलकापूर पोलिसांनी या प्रकरणी इंस्टाग्रामवर कमेंट्स करणाऱ्या विरुद्ध गुन्हा नोंदविला असून त्याला ताब्यात घेतलं.